नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे महाराष्ट्र सरकार श्रीमंत लोकांसाठी जवळपास 90,000 कोटीचा शक्तिपीठ महामार्ग बनवत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचा माल जाण्यासाठी ज्या डांबरी सडक आहे त्या डांबरी सडकावर सुद्धा वाहनं फसत आहेत, अडकून पडत आहेत. पाहूया आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट. तर अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. तर या ठिकाणी आपण पाहतोय, आपण सध्या आहोत तेर रामवाडी भांडवाडी येवती या रस्त्यावर आणि तेरच्या जवळ पेठच्या जवळ या ठिकाणी एक ट्रॅक्टर अडकून पडलेला आहे. तर कसा अडकलाय, काय रस्त्याचा प्रॉब्लेम आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहतो आपण ट्रॅक्टर आणि ट्रॉल्या पण छोट्या आहेत, छोट्या ट्रॉल्या आहेत. या ठिकाणी हे चाक या खड्ड्यात गेलं. डांबरी रस्ता आहे, डांबरी रस्त्यावर या खड्ड्यात चाक गेलं आणि ट्रॅक्टर आपण पाहताय, ट्रॅक्टरची हेड आणि रस्त्याची जवळजवळ हळू दमाना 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 इथं सर्व पूर्ण ट्रॅफिकची अडचण आणि मोठी वाहनं तर जायचा रस्ता सध्या बंद झालेला आहे. ट्रॅक्टर पाठीमागे ट्रॉली आहेत आणि ट्रॅक्टर असं खड्ड्यात चाक गेल्यामुळं ट्रॅक्टर हेड आहे आणि ते काढायचा प्रयत्न करत आहेत. तर आपण पाहतोय कसे ट्रॅक्टर, वाहन, ऊस मालक बेजारी आणि हे डांबरी रस्ता आहे, डांबरी रस्त्यावर एक खड्डे पडलेले आहे. या खड्ड्यामुळं काय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. ओ ड्रायव्हरांना, ड्रायव्हर इकडे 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 इकडे. कुणा कारखान्याला चाललंय?
ढोके.
त्यांना कारखान्याला.
हा, पेरणार.
काय चाललं नेमकं इथं?
वल्ला आहे, त्याच्यामुळे फरसलं ते.
हं?
वल्ल्यामुळे फरवलं ते.
खड्डा?
अरे हा, खड्डा.
खड्ड्यामध्ये टायर गेलं?
हा.
ट्रॅक्टर पूर्ण असं म्हणजे आडवं झालं तुमचं?
आडवं झालं ना, त्याला काय फसल्यावर काय जाऊ मग.
कुठला ऊस आहे?
टाकळी.
टाकळीचा.
हा.
तर आपण पाहतोय टाकळीचा, ते रामवाडी, बांडवाडी, टाकळी हा रस्ता आहे. टाकळीहून आलेला हा ऊस आणि ट्रेलर पण छोटे आहेत जे.
बैलगाडीला असते तसे छोटे टेलर आहेत आणि टायर त्या खड्ड्यात गेलं आणि ट्रॅक्टर आपण पाहताय पूर्ण ट्रॅक्टर इकडं वाकडं आडवं रस्त्याला आडवं झालं आणि आता निघायला तयार नाही, तर दुसरं ट्रॅक्टर मागवलं यांनी, ट्रॅक्टर लावून आता ट्रॅक्टर काढावं लागेल. बघू कसे ह्यांचे कशी परेशानी व्हायला लागली. तर या ठिकाणी पूर्ण वाहतुकीचा खोळंबा झालेला आपण पाहतोय आणि हे ट्रॅक्टर काढण्यासाठी दुसरं ट्रॅक्टर यांनी मागवलेलं आहे. तर पाहतोय आपण या ठिकाणी दुसरं ट्रॅक्टरला आणून दुसरं ट्रॅक्टर लावून आता हे ट्रॅक्टर काढत आहेत.